नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन प्राप्तीसाठी किमान सेवेची अट असणार आहे. त्याचबरोबर सदर पेन्शन योजनामध्ये पेन्शन वृद्धी व भविष्य निर्वाह निधी सुविधा लागू असणार नाहीत. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची सेवा तीस वर्ष पूर्ण झाली आहे अशा कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा वीस वर्ष ते तीस वर्ष दरम्यान झाली आहे अशा कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या चाळीस टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा वीस वर्षापेक्षा कमी असेल अशा कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पस्तीस टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. या उलट जुनी पेन्शन योजनामध्ये फक्त दहा वर्ष सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाते. तर स्वेच्छानिवृत्ती प्रकरणी वीस वर्ष सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाते. तर सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये स्वेच्छानिवृत्ती प्रकरणी कोणत्याही प्रकारची तरतूद नमूद नाही. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये भविष्य निर्वाह निधी योजना व पेन्शन वृद्धी या बाबी नमूद नाही. अशा प्रकारची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना राज्यातील N P S धारक कर्मचाऱ्यांना लागू होईल अशी माहिती सूत्रानुसार समोर येत आहे.